नमस्कार आणि आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. यवतमाळ जिल्हा अध्यक्ष लोहार संघटना, IMC सदस्य, हुतात्मा चौधरी गारमेंट ITI Umarkhed, उपाध्यक्ष विनायक दामोदर सावरकर बहुउद्देशीय प्रतिष्ठान उमरखेड, कोषाध्यक्ष संत काशीगीर महाराज संस्थान उमरखेड, वेल्डिंग वर्कशॉप संघटना उमरखेड तालुका अध्यक्ष, श्रीराम वर्कशॉपचे संचालक माननीय श्री गणेशभाऊ शिंदे यांनी औदुंबर वृक्ष संवर्धन सेवा समितीच्या सदस्यासोबत वृक्ष लागवड करून व पर्यावरण मित्र वृक्ष सेवा संघ यांच्या सदस्यासोबत वृक्ष लागवड करून गणेशभाऊ शिंदे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी औदुंबर वृक्ष संवर्धन सेवा समितीचे व पर्यावरण मित्र वृक्ष सेवा संघ यांचे सर्व पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते.